नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या youtube चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा हा व्हिडिओ स्पेशली गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई प्रश्नपत्रिका संच दोन हजार तेवीस यावर घेतला आहे. प्रश्नसंच पाहत असताना जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं अचूक उत्तर येत असेल तर ते तुम्ही कमेंट्स करून आपले रिव्हिजन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याच्या इथपर्यंत नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक एक, गडचिरोली जिल्ह्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? ऑप्शन एक श्री एम बी ब्रशराव आत्रम, श्री विजय वडेट्टीवार, तीन श्री देवेंद्र फडणवीस, चार श्री एकनाथ शिंदे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन श्री देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक दोन, यापैकी कोणता जिल्हा अक्षांकित जिल्हा कार्यक्रमामध्ये येत नाही? ऑप्शन एक गोंदिया, दोन गडचिरोली, तीन नंदुरबार, चार वाशिम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गोंदिया. प्रश्न क्रमांक तीन, या वर्षाचे म्हणजेच दोन हजार तेवीसचे जी ट्वेंटी गटाचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? ऑप्शन एक इंडोनेशिया, दोन भारत, तीन नेपाळ, चार बांगलादेश. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भारत. प्रश्न क्रमांक चार, यापैकी कोणत्या देशाची सीमा भारतासोबत लागत नाही? ऑप्शन एक भूतान, दोन मालदीव, तीन चीन, चार म्यानमार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मालदीव. प्रश्न क्रमांक पाच, गडचिरोलीमध्ये सध्या लोहखनिज उत्खनन कोठे सुरू आहे? ऑप्शन एक टिपागड, दोन देवरी, तीन सुरजागड, चार कोनसरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सुरजागड. प्रश्न क्रमांक सहा, फिफा विश्वकप दोन हजार बावीसचा विजेता संघ कोणता? ऑप्शन एक फ्रान्स, दोन अर्जेंटिना, तीन ब्राझील, चार जर्मनी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अर्जेंटिना. प्रश्न क्रमांक सात, कोविड नाईन्टीनची लस निर्माण करणारी सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? ऑप्शन एक नागपूर, दोन मुंबई, तीन पुणे, चार नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पुणे. प्रश्न क्रमांक आठ, भारतात सध्या नवीन चालू केलेल्या रेल्वेचे नाव काय आहे? ऑप्शन एक वंदे मातरम एक्सप्रेस, दोन वंदे हिंद एक्सप्रेस, तीन वंदे भारत एक्सप्रेस, चार जय हिंद एक्सप्रेस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वंदे भारत एक्सप्रेस.
प्रश्न क्रमांक नऊ, नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीत कोणत्या तालुक्यापासून झाली? ऑप्शन एक सिरोंचा, दोन अहेरी, तीन एटापल्ली, चार भामरागड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सिरोंचा. प्रश्न क्रमांक दहा, भारताचे पहिले संरक्षण दल प्रमुख, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण होते? ऑप्शन एक अनिल चौहान, दोन बिपिन रावत, तीन मनोज नरवणे, चार सॅम मानेकशॉ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बिपिन रावत. प्रश्न क्रमांक अकरा, यापैकी कोणती व्याघ्र सफारी महाराष्ट्रात नाही? ऑप्शन एक पेंच, दोन ताडोबा, तीन नागझिरा, चार सातपुडा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सातपुडा. प्रश्न क्रमांक बारा, औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? ऑप्शन एक छत्रपती संभाजीनगर, दोन बलोदा बाजार, तीन धाराशिव, चार यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भात येत नाही? ऑप्शन एक भंडारा, दोन नागपूर, तीन गोंदिया, चार जालना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. प्रश्न क्रमांक चौदा, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? ऑप्शन एक गोदावरी, दोन प्राणहिता, तीन वैनगंगा, चार सुकमा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गोदावरी. प्रश्न क्रमांक पंधरा, छत्तीसगड राज्याच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागत नाही? ऑप्शन एक कांकेरा, दोन मोहल्ला मानपूर, तीन बिजापूर, चार सुकामा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सुकामा. प्रश्न क्रमांक सोळा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत? ऑप्शन एक दोन, दोन तीन, तीन चार, चार पाच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक दोन. प्रश्न क्रमांक सतरा, आरोग्यसेवा देणारा प्रसिद्ध लोकबिरादरी प्रकल्प कोठे आहे? ऑप्शन एक हेमलकसा, दोन हेत हेतलकसा, तीन ताडगाव, चार एटापल्ली. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक हेमलकसा. प्रश्न क्रमांक अठरा, तेलंगणातील कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? ऑप्शन एक भूपल्ली, दोन मंचेरियल, तीन वारंगळ, चार कुमरम भीम आसिफाबाद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वारंगळ.
प्रश्न क्रमांक एकोणीस, आदिवासी लोकांचे श्रद्धास्थान बाबलाई देवी टिंबटिंब तालुक्यात आहे. ऑप्शन एक एटापल्ली, दोन कोरची, तीन भामरागड, तीन चार सिरोंचा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भामरागड. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्र दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन एक एक मे, दोन पंधरा ऑगस्ट, तीन सव्वीस जानेवारी, चार आठ मार्च. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एक मे. प्रश्न क्रमांक एकवीस, भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? ऑप्शन एक सरदार वल्लभभाई पटेल, दोन डॉक्टर बी आर आंबेडकर, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चार डॉक्टर राम मनोहर लोहिया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक बावीस, वीर बाबूराव शेडमाके खालीलपैकी कोणत्या गावचे आहेत? ऑप्शन एक आष्टी, दोन कोरची, तीन किस्टापूर, चार ग्यारापत्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन किस्टापूर. प्रश्न क्रमांक तेवीस, गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पित नक्षलासाठी स्थापना करण्यात आलेल्या वसाहतीचे नाव काय आहे? ऑप्शन एक नवजीवन, दोन नवऊर्जा, तीन उमंग, चार पुनर्जीवन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नवजीवन. प्रश्न क्रमांक चोवीस, अबुजमाड नावाचे नक्षलग्रस्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन एक गोंदिया मध्य प्रदेश सीमाक्षेत्र, दोन गडचिरोली तेलंगणा सीमाक्षेत्र, तीन गडचिरोली छत्तीसगड सीमाक्षेत्र, चार गडचिरोली ओडिशा सीमाक्षेत्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गडचिरोली छत्तीसगड सीमाक्षेत्र. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण चोवीस प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर यापैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरं माहीत होती ते कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड नवनवीन व्हिडिओ त्याच्या इथपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.